नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे वर्गसमीकरणे भाग चौथा, ज्यामध्ये आपण अवयव पद्धतीने वर्गसमीकरणाची मुळे काढण्यास शिकणार आहोत. म्हणजेच अवयव पद्धती वापरून वर्गसमीकरणाची उकली काढायला आपण शिकणार आहोत. चला तर मग सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की अवयव पाडणे म्हणजे नक्की काय. तर मित्रांनो, अवयव पाडणे म्हणजे संख्या अवयवांच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहिणे. हे समजण्यासाठी आपण दोन तीन उदाहरणं पाहूया. आपलं पहिलं उदाहरण पाहूया, सहा. तर सहा या संख्येचे दोन अवयव आहे, एक आहे एक आणि दुसरा आहे सहा. म्हणजे जर आपण सहा ही संख्या एक गुणिले सहा अशी लिहिली म्हणजे एक आणि सहा हे या संख्या सहाचे अवयव होतील. हीच संख्या सहा आपण दोन गुणिले तीन अशीही लिहू शकतो. म्हणजे सहा या संख्येचे दोन अवयव आहेत, एक एक आणि सहा आणि दुसरे दोन आणि तीन. आता आपण पाहूया आपलं दुसरं उदाहरण जे आहे आठ. आता आठ या संख्येचे पुन्हा आपण तीन अवयव पाडू शकतो. पहिला अवयव म्हणजे एक गुणिले आठ, दुसरा अवयव म्हणजे दोन गुणिले चार आणि तिसरे अवयव म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले दोन. आता आपण पाहूया आपलं तिसरं उदाहरण जे आहे नऊ. आता नऊ या संख्येचे आपल्याला पुन्हा दोन अवयव पाडता येतात, एक आहे एक गुणिले नऊ आणि दुसरा आहे तीन गुणिले तीन. चला तर मग आपण अवयव पद्धतीने कशी मुळे म्हणजेच उकली काढायचं हे सोडवायला शिकूया. त्यासाठी आपण घेत आहोत आपले पहिले उदाहरण जे आहे अवयव पद्धतीने m चा वर्ग वजा चौदा एम अधिक तेरा बरोबर शून्य या वर्ग समीकरणाची मुळे काढणे. या वर्ग समीकरणाची मुळे काढण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण या वर्ग समीकरणाला त्याच्या सामान्य रूपाबरोबर तुलना करूया. म्हणजेच आपल्याला m वर्गाचा सहगुणक, m चा सहगुणक आणि त्याचे स्थिर पद हे तिन्ही मिळतील. तर त्यांची तुलना केल्यानंतर आपल्याला m वर्गाचा सहगुणक एक मिळत आहे, m चा सहगुणक वजा दो वजा चौदा मिळत आहे आणि स्थिर पद अधिक तेरा मिळत आहे. आता पुढच्या पायरीसाठी आपण m m वर्गाचा सहगुणक आणि स्थिर पद या दोघांची या दोघांचा गुणाकार करूया, म्हणजेच a आणि c चा गुणाकार करूया, म्हणजे आपल्याला अधिक तेरा ही संख्या मिळेल. आता आपण अधिक तेरा या संख्येचे अवयव पाहूया. अधिक तेरा ह्या संख्येचे आपल्याला दोन अवयव मिळतात, एक आहे अधिक एक आणि अधिक तेरा आणि दुसरे आहे वजा एक आणि वजा तेरा. आता पुढच्या पायरीसाठी आपण ह्या अधिक तेरा आणि अधिक एक, वजा एक आणि वजा तेरा यांची बेरीज करूया. ही बेरीज जर आपल्याला m चा सहगुणक म्हणजेच b आणि ह्या समीकरणामध्ये जी वजा चौदा आहे ही मिळाली तर हे दोन आपल्याला आपली मुळे म्हणून वापरता येईल.
या अवयवांची बेरीज आता आपण x चा सहगुणक म्हणजे बी बरोबर वजा चौदा आहे की नाही हे ठरवूया. त्यासाठी आपण घेत आहोत अधिक एक आणि अधिक तेरा, जे आपल्याला मिळत आहे अधिक चौदा. पण आपल्याला आपल्या बी ची किंमत वजा चौदा पाहिजे, म्हणजेच अधिक एक आणि अधिक तेरा हे आपले अवयव नाहीत. चला तर मग मग बघूया वजा एक आणि वजा तेरा ह्यांची बेरीज वजा चौदा येते का. तर वजा एक आणि वजा तेरा ह्यांची बेरीज वजा चौदा म्हणजेच बी बरोबर वजा चौदा येत आहे. म्हणजेच आपले दोन अवयव हे वजा एक आणि वजा तेरा आहेत. आता हे दोन अवयव आपण आपल्या वर्ग समीकरणात ठेवूया. मग आपल्याला मिळेल m चा वर्ग वजा तेरा एम वजा एम अधिक तेरा बरोबर शून्य. आता पहिल्या दोन संख्यांमधून आपण एम बाजूला घेऊया, म्हणजे आपल्याला मिळेल एम कंसामध्ये एम वजा तेरा आणि शेवटच्या दोन संख्यांमधून आपण वजा एक बाजूला घेऊया, म्हणजे आपल्याला मिळेल एम वजा तेरा. आता ह्या पूर्ण संख्यांमधून आपण एम वजा तेरा हे बाजूला घेऊया, म्हणजे आपल्याला मिळेल एम वजा तेरा एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये आपल्याला मिळेल एम वजा एक. आता एम वजा एक बरोबर शून्य होईल आणि एम वजा तेरा बरोबर शून्य होईल. जर आपण एक आणि वजा एक आणि वजा तेरा या संख्यांचे पक्षांतर केले तर आपल्याला एम ची किंमत एक आणि तेरा अशी मिळेल. म्हणजेच अवयव पद्धतीने एम चा वर्ग वजा चौदा एम अधिक तेरा बरोबर शून्य हे वर्ग समीकरण सोडवल्यानंतर आपल्याला एम बरोबर एक आणि एम बरोबर तेरा या दोन उकली मिळाल्या.